सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या इंस्टाग्राम ॲपवर जेव्हापासून रील हा फीचर आलाय तेव्हापासून डान्स, मेकअप हॅक, नवनवीन पदार्थ बनवण्याचं कौशल्य रील्समार्फत अनेकांपर्यंत सहज पोहोचवलं जात आहे. यामध्ये एकीकडे कौशल्य दाखवणारे व्हिडिओ तर दुसरीकडे प्रसिद्ध होण्यासाठी विचित्र स्टंट करणारे व्हिडिओही व्हायरल होत असतात. तर आज असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओत एक तरुणी हातात बंदूक घेऊन रस्त्याच्या मधोमध नाचताना दिसतीये. व्हायरल व्हिडिओ लखनौचा आहे. यूट्यूबर सिमरन यादव ही तरुणी लखनौच्या एका महामार्गावर रील शूट करताना दिसते. रस्त्यावरून वाहनांची, नागरिकांची ये जा सुरू असते. तरी देखील या दरम्यान एका प्रसिद्ध भोजपुरी गाण्यावर तरुणी नाचताना दिसते. पण एवढं नाही तर या तरुणीने महामार्गाच्या मधोमध उभं राहून हातात बंदूक देखील घेतली आहे. तरुणी सर्रास हातात बंदूक घेऊन कायद्याचं उल्लंघन करताना दिसते. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की रस्त्याच्या मधोमध उभं राहून बंदूक हातात घेऊन तरुणी महामार्गावर डान्स करताना दिसते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ पाहून नेटकरीही संताप व्यक्त करताना दिसलेत. अनेक युजर्स अधिकाऱ्यांना त्वरित कारवाई करण्याचं आवाहन करताना दिसले. तर एका युजर्सने रस्त्याच्या मधोमध आजूबाजूच्या लोकांसह बंदूक दाखवणं योग्य आहे का असा सवाल केलाय. तर काही युजर्स प्रसि प्रसिद्धीसाठी लोक काय पण करतात असे कमेंटमध्ये सांगत आम्हाला आशा आहे की अधिकारी रील बनवणाऱ्या तरुणीवर नक्कीच कारवाई करतील अशा प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसून आल्या आहेत.